कमिशनर ऑफिसला पत्र दिले आणि तरी ही पब संस्कृती एवढ्या जोरामध्ये चालली की इथल्या स्थानिक रहिवाशांना त्रास होतो इथल्या महिला भगिनी असतील ज्येष्ठ नागरिक असतील एवढा प्रचंड आवाज ह्याच्यामध्ये आजूबाजूच्या लोकांना सहन करावा लागतो आणि अशा वेळेला पोलिसांच्या मदतीने हा कोरेगाव पार्क असे वरगाव शेरीफ भाग असेल ह्याच्यामध्ये पबचे चे रात्रींदिवस या ठिकाणी गोंधळ आरडाओरड आणि नागरिकांना जीवन असह्य झाले काल ज्या पद्धतीनं एका बिल्डरच्या मलानं दोन निष्पाप बळी त्याच्यामध्ये गेलेले त्याच्यामध्ये त्याला अटक केल्यानंतर एकशे अक्कावन एक हा त्याला लागू होतो तो लागू केला नाही दुसरा तीनशे तीनशे चार तीनशे चार हा महाराष्ट्र पोलीस ऍक्ट प्रमाणे त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे होती त्याचं वय सतरा वर्ष आणि अशा वेळेला त्याला लाल कार्पेट टाकून <laughs> या ठिकाणी घरी पाठवलं करोडो रुपयाचा ह्या ठिकाणी काल व्यवहार झाला जाता दा आणि एवढा मोठा प्रचंड व्यवहार एका जर केसमध्ये होत असेल तर हे पोलीस स्टेशन क्रीम पोलीस स्टेशन आहे इथले सगळे पदा सगळे अधिकारी हे पैसे खाण्यासाठी सोकलेले आणि म्हणूनच आज गोरगरिबांचा जीव या ठिकाणी जातोय कुठलाही तक्रारी नागरिक घेऊन आले या ठिकाणी त्या या ठिकाणी नुसती पैशाची मागणी होती आणि ह्या ठिकाणी बिल्डर लाईन मोठ्या प्रमाणात असल्यामुळं या ठिकाणी पैशाच्या शिवाय दुसरं काय चालत नाही गोरगरीब लोकांना ह्या ठिकाणी रस्त्यावर थांबवलं जातं आणि बिल्डर लोकांना खुर्ची मिळते गुन्हेगारांना खुर्ची मिळते अशा परिस्थितीमध्ये जर ह्या प्रशासनाने ज्या पद्धतीने कालचं प्रकरण हातळलं त्याच्यामध्ये तिच्या वडिलांना कालच गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता आणि आपल्याकडे जर अल्पविणं असेल आणि आईवडिलांनी जर त्याच्या हातामध्ये चावी दिली असेल तर त्यांच्यावर पहिला गुन्हा दाखल कालच व्हायला पाहिजे होता आणि एकशे एक्कावन्न एक प्रमाणे ते जवळ सोळाच्या पुढे तीनशे चार आय पी एस प्रमाणे त्यावर गुन्हा दाखल झाला असता तर तो, तो बाद सुधार गृहामध्ये त्याची रवानगी व्हायलाच पाहिजे होती पण अशा वेळेला जर मी आज गुन्हा करतोय तुकडे पडले तर हा मुलीच्या आणि मुलाच्या अशा पद्धतीचा त्यांना मृत्यूला समोर जावं लागलं आणि अशा वेळेला जर लाल कार्पेट टाकून गुन्हेगार घरी जातोय आणि पोलीस लाल कार्पेट टाकत असेल तर तपास अधिकार पहिला गुन्हा दाखल झाला पण अशी आमची सगळ्यांची मागणी आहे आणि ही मागणी जो पण होत तो नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन सातत्यानं रोज या भागामध्ये प्रत्येक ठिकाणी जिथं पब आहेत जिथं अशा ठिकाणी बे बेकायशी व्यवसाय चालतात कुठल्याही पबला आज कुठल्याही पद पबला बांधकाम असेल पोलीस असेल अग्निशामक असेल ह्याच्यामध्ये प्रचंड तुटी आहेत आणि तरी त्यांना आज या ठिकाणी पोलीस बंदोबस्तामध्ये ते पब चालवण्याची त्यांना वेळ मिळते मी मागच्या वेळात बोललो की एवढी मोठी वेळ वाढून देऊ नका तुम्ही मी विनंती पत्र कमिशनरांना दिलं की अशा पद्धतीनं पुण्यामध्ये आमची तरुण ही नसते नाबूद होण्याचं काम तुम्हाला महसूल मिळत असेल पण आमची तरुण नसते नाबूद होण्याचं काम हे प्रशासन हे शासन करते आहेत ह्याचं आम्ही वारंवार वार विधानसभेमध्ये बोललो आहे रस्त्यावर बोललो आहे कमिशनरला पत्र दिलं आहे आणि दिल्ली नंतर जरी असेल तर पाच पाच पाठवजे पण हे प पब चालत आहेत आणि नुसतंच पहिल्या दिवशी आले कमिशनर आपल्याला वाटलं की गुन्हेगारांची परेड केली आता पुण्यामध्ये सगळं सुचलन सुपलन होईल कसलं काय दुसऱ्या दिवशी ते रिल चालू झाले गुन्हेगारांचे म्हणजे अशा पद्धतीत पोलीस खात सु नाही दिली आरपीओ ऑफिसर मी त्याच्यामध्ये हे म्हणतो की त्या गाडी तीन महिन्या मार्च मध्ये तिथं रजिस्ट्रेशन झालं मग तिला नंबर पडला नाही मग ते पोलीस अधिकारी काय करतात माझी कुठे रे त्याच्यामध्ये पोलीस अधिकारी अधिकारी असतील ह्याच्यामध्ये पोलीस अधिकारी असतील त्यांच्या अधिकाऱ्यांनी त्या गाडीचं रस्त्यावर कशी आली त्या कंपनीने ती गाडी कशी दिली आणि हे करत असताना ह्याच्यामध्ये या भागामध्ये दोन पोलिस अधिकारी हे सगळे पब चालवतात पण एक शिवरकर असेल पालवे कोण आहे ते सगे टीव मला लान -लान ते यांच्या मदतीने मोठ्या प्रमाणामध्ये पब चालतात ही सगळी पोलिसांची जबाबदारी सीसीटीव्ही मध्ये पोलिसांना लक्षात येत नाही का पबच्या बाहेर किती वाजता लोक बाहेर येतात मुलं किती वाजता येतात आणि लहान लहान मुलं त्या पब मध्ये एंट्री करतात मग पोलीस करतं काय या सगळ्या गोष्टीचा अभ्यास काय पोलीस हा भ्रष्टाचारी आहे आणि कालच्या प्रकरणामध्ये पुणे महानगरपालिकेचे अधिकारी असतील ज्या हॉटेलवर मागच्या चार महिन्यापूर्वी कारवाई झाल्या हॉटेल चालू कशी झाली हा एक महत्वाचा मुद्दा टेक्साइल विभाग काय करतात दुसरा मुद्दा आणि तिसरा मुद्दा औषध विभाग औषध अन्न औषध विभागाची अधिकारी काय करतात आणि याच्यामध्ये सगळ्यांवर बहुदारी दाखल आज केलं पाहिजे अधिकाऱ्यांवर जे पब चालतात त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं शासकीय परवाना नाही आहे अधिकृत कुठली बांधकामं आहेत परवानग्या नाहीत पोलीस खात्याच्या मेहरबानी खाली हे सगळे चालतात आणि जी मुलगी वीस फूट उडली म्हणजे ते तुकडे राहिले जागेवर ती खालात झाली आणि अशा वेळेला त्या मुलाला अशा पद्धतीने त्या बापाला ठेवला पाहिजे होता आतमध्ये अशा पद्धतीने पोलीस स्टेशनमध्ये पैशाच्या जीवावर ह्या देशामध्ये काय व्हायला लागलं या राज्यामध्ये काय व्हायला लागलं ह्याची राग ह्याचा क्रोध हा आमच्या सह पुणेकरांना आहे आणि ह्या भागातल्या रहिवाशी सातत्यानं बोलतायत कॅन्डल मोर्चा बी त्यांनी या ठिकाणी काढलेला होता पूर्वी आजही काढला ह्याच्या पूर्वी काढला होता म्हणजे प्रशासन ठप्प झाले पोलीस खात्या याच्यामध्ये पैसे खातात रात्री करोडो रुपयाचा व्यवहार या ठिकाणी झालाय आणि सन्मानाने जसं काय त्यांनी काहीतरी एखादा मोठं स्वर्ण पदक घेतलं अशा पद्धतीने आई वडिलांनी त्याला घरी नेलंय म्हणजे ही पद्धत चुकीची पोलीस खात्याचं नामुष्की आहे पोलीस खातं चुकीचं काम करतात आणि हा फौजदारी हे येरोडा पोलीस शासन भ्रष्टाचाराचा अड्डा झालेला आहे ह्याची मी कल्पना देतो सगळ्यांना याच्यामध्ये पप बंद झाले उद्यापासून आमचे युवकचे सगळे कार्यकर्ते आहेत आमचे पदाधिकारी आहेत मोहनदा जोशी आमच्या जनतेचे जनतेचे सेवक आहोत आणि जनतेच्या सेवकासाठी आम्हाला रस्त्यावर सगळ्यांना यावं लागेल आम्ही येणार आहोत आणि याची प्रशासनाने दखल घ्यावी आजपासून सगळे पप त्यांनी चेक केले पाहिजे सगळ्या परवानग्या बघितल्या पाहिजे आणि याच्यामध्ये त्यांनी जो वेळ वाढवून दिला थांबवला पाहिजे हिप संस्कृती थांबली पाहिजे हे आमचं मत आहे